पुणे जिल्ह्यासह नगर व सोलापूर जिल्ह्यातील काही भागात शेतीसाठी तसेच काही प्रमाणात पिण्याच्या पाण्यासाठी वरदान ठरलेल्या कुकडी धरण प्रकल्पामध्ये यावर्षी अतिशय कमी पाऊस झाल्यामुळे कुकडी प्रकल्पाच्या सर्वच धरणांमध्ये अत्यल्प पाणीसाठा झाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पावसाचे प्रमाण खूप कमी असल्यामुळे कुकडी धरण प्रकल्पातील डिंबा, माणिकडोह, पिंपळगाव जोगा, येडगाव, वडद, चिलेवाडी आदी धरणे खूप कमी प्रमाणात भरली आहेत. गेल्या वर्षी कुकडी धरण प्रकल्पात आज अखेर एकूण पाणीसाठा सर्व धरणात चौपन्न पूर्णांक नव्वद टक्के पाणीसाठा झाला होता. तर यावर्षी आज अखेर या सर्व धरणांमध्ये केवळ चार पूर्णांक दोनशे सदतीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे. म्हणजेच सर्व धरणात केवळ चौदा पूर्णांक अठ्ठावीस टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. दरम्यान कुकडी धरण प्रकल्पातील पाणी जुन्नर तालुक्यातील आंबेगाव, पारनेर, शिरूर, श्रीगोंदा, करमाळा या ठिकाणी कालव्याद्वारे तसेच काही ठिकाणी नदी व ओढ्याद्वारे सोडण्यात येते. उन्हाळ्यात धरणाच्या पाण्याचा वितरणाचा व जलसिंचनाचा प्रश्न ऐरणीवर आला होता. यावर्षी देखील पाऊस कमी पडला तर पुढील वर्षी पाणी प्रश्न पेटण्याची शक्यता आहे. वडद येथील धरणातील प्रत्यक्ष पाणीसाठा व तेथील परिस्थिती कशी आहे याविषयी जाणून घेतले आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
पावसाने दडी मारल्यामुळे या धरणामध्ये पाणी आपल्याला खूप कमी प्रमाणात दिसते. मित्र नमस्कार, आपण आहोत वडज धरणाच्या या परिसरामध्ये आणि आपण पाहू शकता की कशा पद्धतीने पाऊस कमी असल्यामुळे धरण साठा हा कमी झालेला आहे आणि अतिशय विदारक परिस्थिती, कारण आज तेरा जुलै आहे. जुलै महिना निम्मा संपत आलेला आहे, तरीसुद्धा धरणाच्या या पाण्याच्या साठ्यामध्ये अतिशय कमी साठा असताना आपण पाहू शकतोय. आणि या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला असेल की नेमकं हे काय आहे, परंतु ही आहे विहीर. ही विहीर वडदगावच्या वडदगावला पाणी पुरवठा करण्यासाठी बनवलेली विहीर आहे, आपण पाहू शकतो. आणि तिचं बांधकाम चालू आहे.